पिक विमा कंपनीच्या कार्यालयाला जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांनी ठोकला ताला. खामगाव पीक विमा कंपनीच्याकडून सर्वेसाठी अशिक्षित कामगार पाठवून पिकाच्या नुक चुकीचे सर्वे केल्या जातात. हे कामगार शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन नुकसान लिहितात व ज्या शेतकऱ्यांनी पैसे दिले नाही त्यांचं नुकसान लिहित नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान होते त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळत नाही. हा सर्व प्रकार पीक विमा कंपनीच्या चुकीमुळे होतो. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांनी पीक विमा कंपनीच्या कार्यालयात जाऊन त्यांना जाब विचारला. शेतकऱ्यांना हजार, बाराशे, पंधराशे रुपये कसे येतात याचाही त्यांना जाब विचारला, परंतु त्या कर्मचाऱ्याला त्याचे व्यवस्थित उत्तर देता आले नाही. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव येथील पीक विमा कंपनीच्या कार्यालयाला अधिकाऱ्यांसह ताला ठोकण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष गोपाल जुमडे, प्रतीक जुमडे, योगेश घोगे, अंकित घोंगे, संतोष घोंगे आदी शेतकऱ्यांची उपस्थिती होती. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने खामगाव येथील पीक विमा कार्यालयाला ताला ठोकलेला आहे आम्ही. त्याचं कारण असं आहे की पीक विमा कंपनीचे कर्मचारी आहेत हे अन अशिक्षित आहेत. जे पाठवतात यांना जे ग्रॅज्युएट पोरं पाठवण्याची जे अट आहे ते अशिक्षित पोरं पाठवतात आणि ते पोरं तिथं जाऊन या शेतातलं जे कास्तकारांकडून पैसे घेण्याचं उकळण्याचं काम करतात, जे कास्तकारांना पैसे देतात त्यांचं शंभर टक्के नुकसान लिहितात, नाही तर सगळ्या यांना ते नुकसान लिहित नाहीत आणि ज्यांना नुकसान ज्यांची नुकसान भरपाई लिहिल्या जात नाही त्यांना ते पीक विमा भेटत नाही. आजही मी या पीक विमा कंपनीच्या कार्यालयाला कालच निवेदनात सांगितलं होतं की काल तुम्ही इथं हजर राहून स्वतः हजर राहून आम्हाला आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या, पण हे अधिकारी ते हजर राहिले नाही. थातूर मातूर इथं म्हणजे कार्यालय कर्मचारी आहेत ते हजर ठेवले, त्यामुळे आम्ही या कार्यालयाला आज ताला ठोकला आणि जोपर्यंत आमच्या पीक शंभर टक्के पीक विमा भेटणार नाही तोपर्यंत हा ताला उघडणार नाही. आजपासून हे कार्यालय इथं असंच बंद राहील, ते अधिकारी असंच बंद ठेवणार आहे.